असेल किंवा बऱ्याच जणांकडे बेसिन नसेल तर त्यांनी काय करायचं, मग्गा किंवा ग्लास घ्यायचा, साबण घ्यायचा, साबण अगोदर ओला करायचा. काय करायचा?
व्हिडिओ घे रे, व्हिडिओ.
ओला करायचा.
ऐ
साबण ओला केल्यानंतर दोन्ही हात ओले करायचे. दोन्ही हात काय करायचे? ओले करायचे. ओले केल्याशिवाय साबण आपल्या हाताला लागणार नाही. अगोदर काय करायचं, साबण हाताला व्यवस्थित लावून घ्यायचा. त्यानंतर
उठ रे सरांना उठ.
पॅन्ट टाकलं.
साबणाचा भरपूर फेस करायचा. आलं लक्षात? त्यानंतर आपल्या हाताच्या बोटाच्या दोन्ही भागामध्ये मळ साचलेला असतो, तो दोन्ही हातांनी रगडून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला मळ निघून जाईल. आलं लक्षात? त्यानंतर आपल्या नखाच्या टोकावर सुद्धा मळ असतो, नखांमध्ये पण मळ असतो, तो व्यवस्थित असा तळ हातावर तोही रगडायचा, दोन्ही हातांचा रगडायचा. त्याच्यानंतर पुन्हा हात आपण स्वच्छ घासून घ्यायचा, दोन्ही बाजूने, इकडच्या बाजूनेही घासायचा हं आणि इकडच्या बाजूनेही घासायचा.
असे वरून वरून
आलं लक्षात? बोटाच्या पाठीमागे सुद्धा मळ असतो आपला, बरोबर? तर या रीतीने हा पूर्ण ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या पूर्ण झाल्यानंतर आपला हात आपण काय करायचा, नेहमीप्रमाणे धुवायचा. आलं लक्षात? हे बघा, प्रत्येक बोट प्रत्येक बोट सुद्धा रगडून घ्यायचे दोन्ही हातांचं,
स्टेप आहे त्या स्टेप बघा, चार स्टेप मध्ये आपला हात धुवायचे.
दोन्ही हातांचं. समजलं का? तर अशा रीतीने हात पूर्ण धुवून झाल्यानंतर
ए बघा ना.
बघा, साबण पांढरा होता, थोडासा मळकट झालेला आहे बघा. आणि त्याच्यावर पाणी टाकून आपण तो काय करायचा, धुवून घ्यायचा. हात धुवून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप अशी आहे, जर आपल्याला जेवायला बसायचं असेल,
आपसात बोलला का रे?
जर आपल्याला जेवण करायला बसायचं असेल हात धुतल्यानंतर, तर हे हात जे आहे ना आपण कपड्याला पुसतो, आपल्या रुमालाला पुसतो, तर ते तसे पुसायचे नाही. हात असे झटकायचे आणि थोडा वेळ वाळू द्यायचे. कपड्याला पुसले तर कपड्याला मग पुन्हा त्याच्यावरचे किटाणू आपल्या हाताला लागतात आणि हे थोडे वाळल्यानंतर आपण जेवायला बसायचं. आलं लक्षात? तर अशा रीतीने ही हात धुवायची जी पायऱ्या आहेत त्या तुम्हाला लक्षात आलेल्या आहेत.